देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
राजवाड्यातील वृक्षतोड थांबलीच पाहिजे. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय. विभागाचा निषेध असो, पुरातत्व विभागाचा निषेध असो, झाडाची कत्तल करणाऱ्यांचा निषेध.
सिंदखेड राजा माँसाहेब जिजाऊ जन्मस्थळासमोर मागील अनेक वर्षापासून जे झाडे लावली होती, सुंदर असे गार्डन होते, ते आज पुरातत्व विभागाने नष्ट केले. बेशुमार झाडांची कत्तल केली. एकीकडे शासन झाडे लावा म्हणते आणि दुसरीकडे देशी मार झाडे तोडले जातात, याचा निषेध या ठिकाणी करण्यात आला. तसेच मोती तलाव भिंतीवरील झाडे तोडण्याची मागणी मागील अनेक वर्षापासून होत असताना पुरातत्व विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे ती भिंत नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. एकीकडे ज्यामुळे ऐतिहासिक वास्तूला सौंदर्य निर्माण होतं, त्या झाडांची कत्तल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याची तात्काळ चौकशी व्हावी व दोषी अधिकाऱ्यांवरती कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी सिंदखेड राजा येथे केली आहे.
आज माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळासमोरील मागील 20-25 वर्षापासून लावलेले पामचे झाडं आज निर्दयपणे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोडून टाकले. एकीकडे शासन म्हणतं की झाडे लावा, झाडे जागवा आणि एकीकडे या झाडाची कत्तल करण्यात आलेली आहे. बेशुमार कत्तल या ठिकाणी झालेली आहे. मागील अनेक वर्षापासून लावलेली ही शोभनीय झाडं या लोकांनी तोडून टाकलेली आहे आणि आमचा हा राजवाडा अत्यंत भकास करून टाकलेला आहे या ठिकाणी. आणि दुसरीकडं मोती तलाव म्हणून या ठिकाणी मोठं ऐतिहासिक असा तलाव आहे आणि त्या तलावावरती अनेक वर्ष, हजारो मागील अनेक वर्षापासून त्या ठिकाणी त्या भिंतीवरती झाडं उगलेले आहे. आम्ही अनेक आंदोलनं केले या ठिकाणी. सुप्रियाताई सुळे उपमुख्यमंत्री असताना अजितदादा पवार येऊन गेले. आम्ही त्यांच्याकडे सुद्धा मागणी केली की या भिंतीवरली झाडं तोडा, तर ती झाडं तोडण्यासाठी पुरातत्व विभागाला वेळ नाही आणि या ठिकाणी ज्या झाडांमुळे ज्या राजवाड्याला शोभा होती ते झाडं तोडले आणि ज्याच्यामुळं त्या ऐतिहासिक स्थळांना विजा पोहोचत आहे ते झाडं तसेच ठेवलेले आहे. असा हा दुटप्पीपणा पुरातत्व विभाग का करत आहे, का आमचा जिजाऊंचा राजवाडा भकास केला, असा प्रश्न संबंध सिंदखेड राजा शहरातील लोकांना पडलेला आहे. पण आता उर्वरित झाडं जर या विभागाने जर तोडली तर हे गाव बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ही शासनाने याची दखल घ्यावी.
ओके. मारुतीचं सिंदखेड राजा हे गाव मा जिजाऊचं जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. त्यांच्या राजवाड्यासमोर अतिशय सुंदर अशी झाडी या पुरातत्व खात्यानं उद्ध्वस्त केली. झाडी उद्ध्वस्त करीत असताना येथील जे व्यायामाचं साहित्य होतं, येथील व्यायामाचं जे साहित्य, जे व्यायाम करण्याचं जे साहित्य होतं, हे पूर्ण इथं उद्ध्वस्त झालेलं आहे. यांनी याच्यावर कोणतीही पूर्वसूचना न देता पुरातत्व खात्यानं हे सर्व साहित्य उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि माझी अशी जाहीर शासनाला विनंती आहे की यांनी हे याच्यावर तात्काळ चौकशी करावी. हे कोणी असं केलं याचा पर्दाफाश झाला पाहिजे, अशी आम सर्व गावकऱ्यांची अशी.
यामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून गार्डनमध्ये लाखो रुपये खर्चून व्यायामाचे साहित्य लावण्यात आले होते. त्याची सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोडतोड झाली आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, शिंदखेडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.